नमस्कार मंडळी, रामराम. थंडी आता चांगलीच वाढायला लागलेली आहे. आता थंडी पडली म्हणजे लाडू तर झालेच पाहिजेत. तर आज आपण करणार आहोत अळीवाचे लाडू. आता लाडू करण्यासाठी मी इथे 2 नारळ फोडून घेतलेले आहेत आणि ते नारळाचं पाणी मी भांड्यामध्ये जमा करून घेतलेलं आहे. 1 वाटी अळीव घेतलेले आहेत मी आणि मी जे भांड्यात जमा केलेलं जे नारळाचं पाणी आहे त्या नारळाच्या पाण्यामध्ये मी अळीव भिजत ठेवलेले आहेत. आता इथे मला नारळाचं पाणी थोडंसं कमी वाटलं म्हणून मी 1 वाटी साधं प्यायचं पाणी घातलेलं आहे आणि हे अळीव मी रात्रभर भिजत ठेवलेले आहेत. दुसऱ्या दिवशी सकाळी मी आता इथे मी नारळ खोवून घेतला आणि सकाळी मी ते भिजवलेले रात्री भिजत ठेवलेले अळीव, 2 वाट्या गूळ आणि 3 वाट्या खोवलेलं खोबरं हे सगळं मी कढईमध्ये 1 चमचा तूप घातलं आणि त्या कढईमध्ये हे सगळं मिश्रण, सगळे पदार्थ एकत्र मिक्स करून परतायला ठेवले. आता सगळं मिश्रण एकत्र झाल्यानंतर गुळामुळं थोडंसं या मिश्रणाला पाणी सुटलं, पण पूर्ण पाणी आटेपर्यंत आणि मिश्रण चांगलं कोरडं होईपर्यंत मी हे नारळाचं लाडू, नारळाचं म्हणते, लाडूचं मिश्रण मी हे सगळं व्यवस्थित परतून घेतलं कढईमध्ये. आता हे मिश्रण सगळं कोरडं होईपर्यंत मी छान परतून घेतलं आणि कोरडं व्हायला लागल्यानंतर मी याच्यामध्ये काजू बदामाची पूड घातली. पण काजू बदामाची पूड घालताना मी तो व्हिडिओ माझ्या हातून तो स्किप झाला. आता हे सगळं मिश्रण कोरडं झालं, ड्रायफ्रूटची पावडर मी घातली आणि मग मी गॅस बंद करायच्या वेळेस थोडीशी वेलची पावडर घातली. पूर्ण मिश्रण अगदी छान कढईतनं सुटून यायला लागल्यानंतर आणि पूर्ण कोरडं झाल्यानंतर मी गॅस बंद केला आणि या लाडूचं मिश्रण मी थंड करायला ठेवलं. थंडीमध्ये हर प्रकारचे लाडू आपल्याला खूप फायदेशीर असतात, म्हणजे जसे की मेथीचे लाडू, अळीवाचे लाडू, डिंकाचे लाडू हे प्रत्येक भारतीय घरामध्ये केलेच जातात आणि ते करायलाच हवेत. अळीव खूप गुणकारी आहे, केस आणि त्वचा यांच्यासाठी अळीव खूप चांगला आहे, अगदी फायदेशीर आहे.
अळीव हे केस गळतीवरती खूप उपयुक्त आहेत. अळीवाचे लाडू खाल्ल्याने, अळीवाची खीर खाल्ल्याने केसांना विशेष फायदा होतो. त्याशिवाय अळीव हे उष्ण असल्यामुळे शरीराला थंडीच्या दिवसांमध्ये खूप पोषक ठरतात. अळीवाचे लाडू खास बाळंतिणीसाठी केले जातात. भारतीय आहारशास्त्रामध्ये बाळंतिणीच्या आहारात अळीवाला विशेष महत्त्व आहे. आता आपल्या कढईतलं अळीव, गूळ, खोबरं यांचं मिश्रण कोरडं व्हायला लागलेलं आहे आणि ते मी चांगलं परतून परतून घेतीये. आता अळीवाच्या लाडूमध्ये ओल्या खोबऱ्याचा वापर असल्यामुळं काय होतं तर लाडू हा रूम टेम्परेचरवरती टिकत नाही, तर हे लाडू आपल्याला फ्रीजमध्ये ठेवावे लागतात. फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर हे आरामात 10 ते 12 दिवस टिकतात. पण अळीवाचे लाडू हे डिंकाच्या लाडवासारखे एकदाच आणि भरपूर करू नये, ते स्टेप बाय स्टेप थोडे थोडेच करावेत. आता याच्यामध्ये मी 1 चमचा वेलची पूड घालून गॅस बंद करून घेतला. मिश्रण हे पूर्णपणे थंड होऊ दिलं आणि मला हवे तसे हवे त्या आकाराचे लाडू मी वळून घेतले. हे मिश्रण मी छान गार करून घेतलं. मी लाडू बांधून घेतले आणि याचे लाडू खूप माझे छान झाले. तुम्ही नक्की करा माझ्या या प्रमाणानुसार लाडू तुम्ही पाहू शकता खूप छान झालेत. तुम्हाला लाडूची रेसिपी कशी वाटली हे मला अवश्य कळवा. रेसिपी लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.